हाय हॅलो नमस्कार, कशा आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तर आज होता हरतालिकेचा दिवस. पूजा वगैरे आमची सर्व इथे आटोपली होती आणि इथे वहिनी जाणार आहे गावी. तर तेच त्याच्या त्यांच्यासाठी मी इथे पटकन ॲपल ज्यूस बनवून घेतला, त्यांना पण दिला आणि मी पण पिऊन घेतला. आणि त्यानंतर इथे बनवायचा होता स्वयंपाक आणि अगोदर पोळ्या झालेल्या होत्या, नाश्ता पण झालेला होता आणि त्यानंतर आम्ही पूजा केली होती, भाजी बनवायची ठेवली होती की म्हटलं थोड्या वेळाने आपण भाजी बनवू ही सगळी पूजा वगैरे झाल्यावर, कारण की बाराच्या आत पूजा पण होणं गरजेचं होतं. तर त्यानंतर इथे मग मी भाजी बनवून घेतली शेवग्याच्या शेंगाची माझ्या भावासाठी, कारण की वहिनीचा माझा उपवास होता. आणि मग इथं शेवग्याच्या शेंगाची भाजी आणि मस्त छान चपाती आणि गरम गरम थोडी भजी काढणार आहे मी त्याच्यासाठी. तर वहिनी आज जाणार आहे तर घर अगदी असं सुनं सुनं होणार आहे आणि छान म्हणजे छान वाटत होतं. वहिनी होत्या तर मलाही करमणूक झाली होती, म्हणजे मला पण छान वाटत होतं की दिवसभर कुणीतरी बोलायला होतं. आणि वहिनीचं माझं बॉन्ड एवढं छान आहे, एवढ्या आमच्या मस्ती गप्पा एकदम असं फ्रेंड असल्यासारखं वाटत होतं. आणि वहिनी खरंच माझ्या जवळच्या मैत्रीण आहे, खूप जवळच्या मैत्रीण, कारण की मी त्यांना सगळं शेअर करते आणि त्या पण त्यांचं सगळं मला शेअर करत्या. नणंद भावजाईपेक्षा आमचं मैत्रीचं नातं आहे आणि ते आयुष्यभर असंच राहू द्या, हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. कारण की अशी वहिनी मिळायला भाग्य लागतं. म्हणजे माझ्या दोन्ही वहिनी तसेच आहे, छोट्या वहिनी पण आणि मोठ्या वहिनी पण, की त्या माझ्या भावजाई नसून किंवा मी त्यांची नणंद नसून हे टिपिकल झालं ही नाती, पण आम्ही मैत्रीचं नातं निभावतो. बहिणीपेक्षा पण आम्ही मैत्री मैत्रिणी जास्त आहे आणि मला ते तसंच राहायला आवडतं आणि आम्ही तसंच राहतो आम्ही तिघी पण, म्हणजे छोट्या वहिनी, मी आणि ह्या वहिनी एकदम फ्रीली फ्रेंडली आणि काय हवं नको एकमेकींना काय हवं आहे किंवा एकमेकींचं ते एकमेकींना लगेच समजून जातं. एवढ्या छान माझ्या वहिनी आहे आणि खरंच आमच्या नात्याला कुणाची नजर नको लागायला. तर इथे तेच पटपट स्वयंपाक करून घ्यायचा होता, कारण की भाऊ म्हणत होता की पटकन आवरा, कारण की एवढी ट्रॉफिक असते ना मग पुण्यामध्ये आणि आमच्या गावी जायला लागतात सात तास, तर त्यामुळे पटकन आवरून द्यायचं होतं. ऑलमोस्ट इथं बारा सव्वा बारा झालेच होते. तर इथे बघा मी शेवग्याची भाजी बनवून घेते आणि खूप असं घर माझं भरून गेलं होतं. वहिनी होता, सॉरी वहिनी होत्या, आदेश होता, तर छान वाटत होतं असं घरात.
मस्त वहिनीबरोबर थोडंसं मी बाहेर गेले, एन्जॉय केला मी पण, कारण की मी पण एकटी असले की नाही जात बाहेर, घरातली कामं वगैरे व्हिडिओ वगैरे बनवणे यातच माझा वेळ जातो. मलाही थोडा चेंज मिळाला. आणि वहिनीला मी इकडे घेऊन आले होते पुण्यामध्ये, तर वहिनीला पण थोडा चेंज हवा होता, मला त्यांना चेंज द्यायचं होतं थोडा, म्हणू शकतो आपण एक माहेर पण देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे वहिनीला, कारण की वहिनी त्या पण कुठे जास्त जात नाही, तर तेवढंच थोडं म्हटलं फिरून त्यांना पण असं फ्री वाटेल आणि एक फ्रेश होईल, कारण की माझ्या वहिनी त्या ना खूप साध्या आहेत आणि खूप छान आहेत आणि माझ मला खूप जीव लावतात आणि मी पण त्यांना खूप जीव लावते. तर इथे भाजी झाली होती, त्यानंतर इथे मी पटकन कांदा कट करून घेतला आणि मग भजी वगैरे करणार होती गरम गरम. भजी कशी बघा गरम गरमच मस्त छान लागते. तर इथे मी मस्त कांद्याची अशी कुरकुरीत भजी बनवली होती, एकदम कांदा भजी बनवली होती. आठ दिवस वहिनी राहिल्या तर सवय होऊन गेली होती आम्हाला आदेशची, वहिनीची. आणि आयुष पण आदेशबरोबर खूप छान खेळत होता, दोघांचं मस्त खूप छान जमत होतं आणि आयुषला पण तेवढंच बरं वाटत होतं, नाहीतर आयुष पण एकटा दिवसभर घरी तर तो त्याच्याबरोबर खेळण्यात वेळ घालवत होता. आणि छान असं गोकुळासारखं घर भरलं होतं. पण आज वहिनी जाणार तर मला पण वाईट वाटतंय, पण ठीक आहे, परत बोलवेल मी वहिनींना. आणि इथे स्वयंपाक करता करता वहिनीच्या आणि माझ्या गप्पा गोष्टी पण चालल्या होत्या, असंच हसी मजाक करत असतो आम्ही, कारण की आता वहिनी जाणार आहे तर तेच मला थोडंसं जाणार म्हटल्यावर आणि ते गेल्यावरती पण थोडं मला असं एकटं एकटं वाटलं आणि जरा म्हणजे सवय झालेली असते बघा, आपल्या घरी कुणी आलं ना तर आपण बघा असं थोडं म्हणजे प्रत्येकाचं नाही सांगू शकत, पण माझ्या घरी आले ना मला तर खूप आनंद होतो. कुणी पण असो, वहिनीं त्या असो किंवा माझ्या नणंदबाई वगैरे पण असो, तर माझं सर्वांशी छान पटतं आणि मला असं हसून खेळून राहायला खूप आवडतं.
कारण की कुणी पण आपल्या घरी सारखं सारखं येत नाही बघा. <clears throat> काहीतरी रिझनच असतात किंवा ते आपल्यासाठी येत असतात. एवढ्या लांब तर मी म्हणते आपल्यासाठी येतात. मागे ताई पण आलं होत्या आल्या होत्या तर त्या रक्षाबंधनसाठी खास एवढ्या लांबून आल्या होत्या राखी बांधण्यासाठी. तेव्हा पण आम्हाला एवढा आनंद झाला होता ना की त्या एवढ्या लांबून आमच्यासाठी इकडे राखी घेऊन आल्या होत्या, तर खूप भारी वाटलं होतं. आणि मग ते जेव्हा ते मग जातात येतात अशी आपण त्यांना माया लावतो, ते लावतात आपल्याला. आणि जेव्हा जाण्याची वेळ येते ना तेव्हा जरा मनाला वाईट वाटतं, पण ठीक आहे, हे असंच चालू असतं. गेल्याशिवाय तरी परत कसं कोण येणार ना. तोपर्यंत मी इकडे भजी बनवत होते, तोपर्यंत वहिनी इकडे संदीप भाऊला ताट करून घेत होत्या. तर इथे मी तुम्हाला एक सांगू इच्छिते बघा, मला बहीण नाही, मला दोन भाऊ आहे आणि मी एकटीच आहे. तर एक बहीण असावी आपण म्हणतो, तर मला बहिणीच्या रूपात मला दोन वहिनी मिळा मिळाल्या आहेत. आणि बहिणीपेक्षा पण आमचं मैत्रीचं नातं आहे बघा. सगळ्या नात्यामध्ये श्रेष्ठ नातं म्हणलं ना मैत्रीचं नातं असतं असं मला वाटतं, कारण की खूप घट्ट असते ती एक विल. आणि मला बहीण नाही पण मी त्यांच्यातच मला बहीण बघते आणि त्यांना पण बहीण नाही आहे, त्या पण मला त्यांच्यामध्येच बहीण बघतात, कारण की मोठ्या बहिणीला पण बहीण नाही आहे आणि मला पण बहीण नाही. त्याच्यामुळं आमचं जे एक नातं किंवा रिलेशन आहे ना ते असं खूप घट्ट आहे. हसी मजाक चालू असतो. वहिनीला मी मजाकमध्ये जरी काही बोलले असं नणंद भाऊजाईची चेष्टा मस्करी असं मस्करीत घेतो आणि एक वेगळंच म्हणजे सांगू नाही शकत मी. तर मला आहे ना हे असंच जपून ठेवायचं आहे, वहिनीचं आणि माझं जे नातं आहे ना तर ते आम्हाला मला असंच जपून ठेवायचं आहे आणि आयुष्यभर जपायचं आहे मला. खरंच खूप छान वहिनी आहे माझ्या, इतक्या छान वहिनी आहे. खरंच मी स्वतःला भाग्यवान समजते की माझ्या वहिन्या खूप छान आहे. भाऊ तर छानच असतात आपले, पण वहिन्या छान असणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि त्यासाठी म्हणजे आपली आपण पण दोन पावले हे गेलो पाहिजे पुढे, तेव्हा समोरची व्यक्ती पण पुढे येत असते. कोणत्याही नात्यात बॅलन्स असावा लागतो. तर इथे भावाला मी ताट बनवून घेतलं, कारण की लेट होत होतं त्यांना आणि एवढ्या लांब जायचं होतं, छोटं बाळ पण बरोबर होतं, तर त्यामुळं पटकन आवरून दिलं मी.
मला वाटत होतं त्याने आज राहावं, पण तो म्हटलं की उद्या गणपती बसणार आहे, तर उद्या आपण आम्हाला बाहेर निघता येणार नाही, तर आम्ही आज जातो. तर मग मी पण त्याला आग्रह नाही केला. प्रत्येकाला प्रत्येकाची कामं असतात. थोड्या वेळ आला त्यातच आपुलकी. तर वहिनीने इथे आरूला पण ताट बनवून घेतलं. त्यानंतर सर्वांचे जेवण वगैरे झाल्यावरती इथे मी वहिनींची ओटी वगैरे भरून घेतली. वहिनींना मी साडी आणली होती, म्हणजे आम्ही गेलो होतो साडी घ्यायला शॉपिंगला. तर शॉपिंगचा व्लॉग येईल, पण आत्ता सध्या नाही येणार. शॉपिंग केलेला मी व्लॉग लवकरच टाकण्याचा प्रयत्न करेन. माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, माझं कुंकू, हो हो माझं कुंकू, माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, माझं कुंकू. इथे बघा, आपण मराठी म्हणजे आपल्या संस्कृतीमध्ये सुवासिनींचा खूप मोठा मान आहे हळदी कुंकू. तर इथे आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावून घेतलं. तर हे बघा, अशी आहे वहिनींची साडी. तर कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला वहिनीची साडी आवडली की नाही नक्की कमेंट्स करा मला की साडी कशी आहे ते नक्की सांगा. खूप सुंदर साडी होती, वहिनींना पण आवडली होती आणि मला पण आवडली होती. कलर कॉम्बिनेशन खूप छान होतं साडीचं. इथे मी वहिनीची ओटी भरून घेते.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. खूप गोड आणि निरागस अशा माझ्या वहिनी आहेत दोघी पण. खूप मला माया करतात, म्हणजे मी त्यांच्याविषयी सांगन तेवढंच कमी, कारण की आजकाल मी बाहेर बघते ना तर खूप परिस्थिती वेगळी आहे. पण माझ्या वहिनी मला खरंच खूप छान ठेवतात आणि मी पण त्यांना तसं ठेवतं, कारण की मी मगाशीच म्हटले कोणत्याही नात्यात बॅलन्स असावा लागतो. तर इथे वहिनीला म्हटलं तुम्ही साडी वगैरे पटकन घालून घ्या, पण मी इथे त्या अगोदर भावाला परत एकदा विचारत होते खरंच जायचं आहे का, आजचे दिवस थांब. पण तो म्हणे नाही नको, जातो परत येऊ आम्ही नंतर कधी. तर मग वहिनीला म्हटलं पटकन तुम्ही साडी वेअर करून घ्या, कारण की मग जायचंच म्हटल्यावर तर सगळ्या गोष्टी पटकन आवरणं गरजेचं आहे, कारण की प्रवास खूप लांबचा आहे.
अरे आवडला ड्रेस?
तर इथे बघा आमची मॉडेल आरू <laughs> पोज देत होती.
कसा आहे ग? आवडला?
तर तिला हा ड्रेस घेतला होता मी आणि दादूला हा ड्रेस घेतला होता, म्हणजे आदेशला आदू. तर वहिनींनी त्याचं आवरून घेतलं, नंतर त्यांचं देखील वहिनींनी आवरून घेतलं. साडी घालून घेतली होती वहिनींनी, म्हटलं घालून जा साडी. तर छान दिसत होती वहिनींना साडी. आयुष पण स्कूलमधून आला होता, आयुषसाठीच थांबले होते ते खरं तर, की आयुष स्कूलमधून येऊपर्यंत आम्ही थांबतो आणि मग जातो म्हणून, कारण की वहिनीचं म्हणणं होतं की थांबा आयुषला येऊ द्या, आयुष आले का आम्ही जाऊ मग. चाललं आहे बघा हे पिल्लू आता लय आगाऊपणा करत होतं. त्यानंतर इथे वहिनी आयुषला समजवत होता की मम्माला त्रास देऊ नका, तेच त्याचे लाड पण करत होत्या. तर चालले आहे बघा इथे वहिनी.
पप्पा आहे ना पप्पा.
आता जड पावलाने निरोप द्यावा लागला, कारण की काही विलाज नव्हता, जाणं पण गरजेचं असतं बघा. तर आयुष इथे आदेश बरोबर मस्ती करत होता आणि आरू बघा कशी उभी राहिली इथे. <laughs> तर मला बाय करते इथे.
तर बघा कसा बसलाय ढमू आमचा. मस्त आठ दिवस छान राहिलं होतं वहिनी. आणि आदेश पण खूप छान रुळला होता, मस्त राहत होता, त्रास देत नव्हता. तर खूप छान वाटत होतं. आणि इथे जायची वेळ आली होती. माझं घर पूर्ण सुनं सुनं झालं होतं. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर बघा दादू किती छान बसला इथे. तर बघा कसं बाय करतंय, बाय बाळा. तर वहिनी त्या चालल्या. चला तर बाय मंडळी.